प्रश्न हा आहे की तुम्हाला त्याला छेद देता आला नाही हे मान्य आहे का तुम्हाला?
नाही, मला नाही.
तुम्हाला तुम्हाला त्याला छेद देता आलं नाही. लाडक्या बहिणीच्या योजना जी होती त्याच्यामध्ये ज्या ज्या जाहिराती केल्या होत्या की महाविकास आघाडी सरकार आलं तर या योजना बंद या या योजना बंद होतील, त्याचा एक इम्पॅक्ट झाला, ग्राउंडवरती तो दिसत होता.
हा, जाहिरातीवर आपण नक्की मान्य करू.
महिलांनी नीट मतदान केलं अनेक ठिकाणी, म्हणजे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते त्यांचाही पराभव झाला. अनेक नेत्यांना नंतर त्यांनी मान्य केलं की महिला तोंडावर सांगत होत्या की हो आम्ही सोबत आहोत, पण नंतर त्यांनी मतदान नाही केलं. तर तुम्हाला या दोन्ही गोष्टींना छेद देणं जमलं नाही हे मान्य आहे का?
नाही, मला हे अजिबातच मान्य नाही आहे.
मग मतं गेली कुठं तुमची?
हां, मग मी ते सांगते ना, मला हे अजिबातच मान्य नाही की याचा काही आम्हाला तोटा झाला किंवा आम्ही लाडकी बहीणला काही काउंटर करू शकलो नाही किंवा लाडकी बहीण फार चाललं. लाडकी बहीण अजिबात चाललं नाही. लाडकी बहीण जर चाललं असतं तर कित्येक मतदारसंघांमधले जे आमचे जे पराभव आहेत ते दोनशे मताने, चारशे मताने, पाचशे मताने झालेले आहेत. म्हणजे अडचण कुठे झालेली आहे? पहिली बाब तर जे आपण म्हणात की त्यांच्या जाहिराती भरमसाठ होत्या, निश्चितपणे जाहिरात आणि पैशाचा महापूर होता, हे एक कारण आहे. दुसरं कारण असं की त्यांनी अपक्ष उभ्या करण्याची जी खेळी केली त्या अपक्ष उभी करण्याच्या खेळीला मला वाटतं ते त्यांच्या ठिकाणी योग्य आहे. राजकारण म्हटल्यावर साम दाम दंडभेद सगळ्या पद्धतीने ते लढत असतात, त्यामुळे त्यांचं लढणं त्यांच्या ठिकाणी योग्य आहे. पण अपक्षाच्या खेळीला काय पद्धतीने त्या कोंडीतनं बाहेर पडायचं, ती कोंडी फोडण्यामध्ये कदाचित आमचं गणित कुठं कुठंतरी बिघडलंय, हे बरोबर आहे. तिसरी गोष्ट अशी झाली की पोलरायझेशन ज्या पद्धतीचं झालेलं आहे अनेक ठिकाणी, ज्या पद्धतीने अपक्षांमुळे पण आणि इतर कारणांमुळे पण जे मतांचं विभाजन झालं ते ते फार मोठं आहे. उदाहरणादाखल जर सांगायचं झालं तर अमरावतीसारखा मतदारसंघ आहे. अमरावतीमध्ये महाविकास आघाडीचा उमेदवार सोडून अपक्ष उमेदवाराच्या पाठीशी कुमक कुणी पोचवली का? नागपूरमध्ये अपक्षाच्या उमेदवाराच्यासाठी महाविकास आघाडीतल्या नेत्यांनी सभा घेतल्या का? तीच गोष्ट सोलापूरमध्ये झाली आहे की धनराज काडादीच्यासाठी जर उघडपणे प्रणिती शिंदे सांगत असतील की धनराज काडादीला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे, तर महाविकास विकास आघाडीचा धर्म पाळला जात नाहीये. किंवा दीपक आबा सांगो सांगोल्याला उभे आहेत आणि दीपक आबा असताना सुद्धा अपक्ष असणाऱ्या बाळासाहेब देशमुखांच्यासाठी जर धैर्यशील मोहिते पाटील जाऊन तिकडे सभा घेत असतील, तिकडे सुनील केदार विशाल बरबटे असतानाही अपक्षाच्यासाठी सभा घेत असतील, इकडे सत्यजित पाटणकरचा विषय आपल्याला माहिती आहे. हे हे जे झालं याच्यामध्ये निश्चितपणे थोडंसं विसंवादी वातावरण झालं.
फसवणूक केली काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षानं शिवसेनेची.
नाही, मला फसवणूक असं म्हणता येणार नाही. मी असं म्हणते की everything is fair in love and war and politics, मोहब्बत और जंग में हर चीज़ जायज़ है, परंतु बेईमानी का धंदा भी ईमानदारी से लोग करते हैं. किंवा काय म्हणता येईल त्याला की राजकारण तुम्ही करताना कोणाशी राजकारण करताय, तर जर आपलं असं ठरलंय की महाविकास आघाडीने इकडे एन डी एशी राजकारण करायचं आहे, महाविकास आघाडीने महाविकास आघाडीतल्यांशीच राजकारण करायचं आहे. हे हे असं नव्हतं ना ठरलं. ऐसे तो डील नहीं हुई थी ना, डील कुछ अलग हुई थी, तो डील जो है वो पलट गई है, हे मान्यच करावं लागेल. आता त्याच्यात अडचणी अशा आहेत की हे असं का झालं, तर याचं बेसिक कारण मला वाटतंय मुख्यमंत्री पदाचा उमेदवार ठरवण्यामध्ये आहे.
म्हणजे जे उद्धव ठाकरे म्हणत होते शेवटी तेच झालं असं तुम्हाला म्हणायचंय की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर न केल्यामुळं एकमेकांचे उमेदवार पाडण्यातच तुम म्हणजे शक्ती खर्च झाली.
फक्त लक्षात घ्या, फक्त उद्धव साहेब म्हणत होते म्हणून नाही, आपण जरा समजून घ्या. आपचे नेते संजीव सिंग यांनी निकाल लागल्यावरही म्हटलं आणि निकालाच्या आधी सुद्धा म्हटलं. आणि मी म्हणते की मी स्वतः फील्डमध्ये काम करणारी आहे, त्यामुळे फील्डमधला जो अनुभव असतो, तुमच्या कुठल्याही पोर्टलचा जो पोल होता, मग तुम्ही तो मुंबई तकचा टाका, झीचा टाका, लोकमतचा टाका, कुणाचाही पोल, पोर्टलवरचे जे इल डिजिटल इलेक्ट्रॉनिकवरचे जे पोल होते त्या प्रत्येक पोलमध्ये कोण दिसत होतं? महाविकास आघाडी दिसत होती. मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून तुम्हाला कुणाला बघायला आवडेल, तर तिकडे साठ टक्क्यांपेक्षा जास्त लोक उद्धव ठाकरे या नावाला पसंती देत होते. असं असताना जेव्हा हे ठरवलं गेलं की बरं, आम्ही काय म्हणत होतो, षण्मुखानंद हॉलमध्ये महाविकास आघाडीची जेव्हा पहिली बैठक झाली आणि पहिल्या बैठकीला जिथे बाळासाहेब थोरातही होते, तिकडे पवार साहेबही होते आणि उद्धव साहेबही होते, पृथ्वीराज बाबा होते, तेव्हा स्पष्टपणे उद्धव साहेबांनी प्रास्ताविकात सांगितलं होतं. त्या दिवशीचं शेवटचं भाषण पवार साहेबांचं होतं आणि प्रास्ताविकात त्यांनी असं म्हटलं की मी या संपूर्ण बैठकीचं यजमानपद म्हणून प्रास्ताविक करत आहे आणि तुम्ही मुख्यमंत्री कुणाचाही जाहीर करा, माझा पाठिंबा असेल. ही रिस्क नव्हती का? कदाचित जर त्या दिवशी जर काँग्रेसचा किंवा राष्ट्रवादीचा जाहीर झाला असता तर, कारण उद्धव साहेब तर आधीच सांगून बसले होते की मी माझं त्याला जाहीर अनुमोदन असेल, पण तरी सुद्धा त्या दिवशी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर केला गेला नाही. उलट स्टँड असा घेतला गेला की ज्याचे जास्त लोक निवडून येतील त्याचा मुख्यमंत्री होईल. आता हे जेव्हा जास्त नंबर्स असतील त्याचा मुख्यमंत्री होईल म्हटलं, तिथे नंबर गेममध्ये मग आमचा गेम झाला का? कारण मग प्रत्येकाने आपले नंबर कसे वाढतील आणि समोरच्याचे नंबर कसे कमी होतील, इथे काहीतरी खेळ झालाय का? तर निश्चितपणे तिथे खेळ झालाय.
मग आता महापालिकेला आणि झेडपीला पण हाच खेळ होणार. मग त्या म्हणून म्हणून नाही नाही म्हणून मग तुम्हाला आता गरज वाटते का की आता वेगळं लढलं गेलं पाहिजे?
नाही, मला नाही वाटत. आता एक
कारण की मग आता तर कंटेंडर पण जास्त आहेत ना.
नाही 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 भैया,
कारण आता तुमच्याकडे एका आमदारकीसाठी दहा पंधरा, नाही नाही मी निगेटिव्ह नाहीये हा प्रश्न आहे, दहा ते पंधरा उमेदवार होते, यावेळेला एका नगरसेवक पदासाठी पन्नास जण असणार आहेत, झेडपीसाठी पंचवीस जण असणार आहेत, त्यावेळेला हा खेळ होऊ शकतो.
अजिबात नाही. तुम्ही मला कितीही निगेटिव्ह केलं तरी मी निगेटिव्ह होणार नाही, अजिबात नाही होणार नाही. मी तुम्हाला एक सांगू का, तुम्हाला जेव्हा एखादं नवीन कन्स्ट्रक्शन उभं करायचं असतं ना, तर त्यावेळेला रिपेअरिंग करण्यापेक्षा ना पूर्ण डिमॉलिश झालेल्या त्याच्यावरचं कन्स्ट्रक्शन फार फास्ट होतं. जर तुमच्या शब्दामध्ये जर लँडस्लाईड व्हिक्टरी म्हणजेच तुमच्या शब्दात हे सगळं डिमॉलिश होण्याच्या मार्गावर किंवा अगदीच सगळं कोलॅप्स झालंय, हां कोलॅप्स किंवा कोलॅप्स झालंय असं जर तुम्हाला सांगायचं असेल दुसऱ्या शब्दांमध्ये,
एकतर्फी लँडस्लाईड म्हणजे एकतर्फी, एकतर्फी विजय. नाही, मला असं म्हणायचं नाही, मी म्हणलं एकतर्फी विजय झाला.
पत्रकारांना म्हणायचे असं म्हणू, माध्यमांना म्हणायचे असं आपण म्हणू की सगळं कोलॅप्स झालेलं आहे.
हम्म
मला असं वाटतं की असं सगळं जेव्हा कोलॅप्स होतं ना तेव्हा त्याच्यावर रिकन्स्ट्रक्ट करणं जास्त सोपं जातं.
माझं स्ट्रॉंग गट फील आहे की जेव्हा अशा पद्धतीने निकाल लागतात त्यावेळेला त्याच्या ये नंतर येणारे जे निकाल असतात ते निश्चितपणे अजून चांगले लागू शकतात. आणि ज्या खरं म्हणजे मी चावडीचे आभार मानले पाहिजे की तुम्ही जिंकलेल्यांना बोलवत असाल पण हरलेला उमेदवार पहिल्यांदा इथे येतोय ते ही मोठी गोष्ट आहे आणि तुम्ही हरलेल्यांचं मनोगत ऐकताय, सो मी सुद्धा तुमचे आभार मानले पाहिजेत. पण या सगळ्यांना धरून मी अजून एक गोष्ट सांगितली पाहिजे की एक फार चांगली ओळ आहे की अपनी जीत पर इतना गुरूर न कर ऐ बेखबर, अपनी जीत पर इतना गुरूर न कर ऐ बेखबर, तेरी जीत से ज़्यादा मेरे हार के चर्चे है. तर ते आमच्या आमच्या पराभवाचे जे चर्चे आहेत ना तेच इतके मोठे आहेत की ती चर्चा फक्त आमच्या जिव्हारी लागते असं नाही, ती चर्चा आम्हाला मतं देणाऱ्या त्या मतदारांच्या जिव्हारीसुद्धा तितकीच लागते आणि ते मतदार सांगतात की आम्ही प्रामाणिकपणे मतदान केले.